हो, निघालो आता आम्ही. पूर्ण बॅग वगैरे घेतली. प्रियाचं तोंड उतरलेलंच आहे. प्रवास म्हणजे बायकांचं उतर तोंड उतरण्याला गरजेचंच असतं. आणि
रात्रभर झोप नाही आली प्रवास करायचा म्हणून. रात्रभर सकाळी पहाटे सहाला झोपली ते पण आणि नऊला उठली.
तुला नेहमी धसका का बसतो? तर तुझ्या मर्जीनेच तुझ्या.
मला नाही माहिती का होतं, मला काही खाऊ वाटत नाही, मला काहीच करू वाटत नाही जायच्या आधी.
हे बघा, हिचं हिचं म्हणणं काय होतं, विमानाने जायचं, पण सोलापूरचं एअरपोर्ट बंद आहे. ती बोलली वंदे भारतने जायचं, वंदे भारत बुक केली, तरी पण तिचं म्हणणं आहे की आता येताना ब आता येताना स्लीपर क्लास आहे ऑब्व्हियसली नाही, कारण सकाळी हे बघा, आता वंदे भारत तिकडून येताना पहाटे सहाला आहे, तर ती बोलती की मला एवढं सकाळी उठलं की मळमळ होती, मग नाही जाऊ शकत.
मग येतानी
आता काय करायचं तुम्ही सांगा. मग मी काय म्हटलं, एक काम करू, हॉटेलला थांबण्यापेक्षा मग आपण आहे ना स्लीपर क्लास ए सी बसने येऊ, म्हणजे मस्त झोपून, असं समजायचं हॉटेललाच आहे आपण. सो ती बोलते आता नाही, मला त्याने पण त्रास होईल. मग आता काय करावं, एक तर प्रवासही हिला करायचा नसतो, पण काय मजबुरी, फॅमिली घेऊन जावं लागते ना सोबत.
यायचं फॅमिली मेंबर म्हणून घेऊन जावं लागतं काय?
हा बळच, नाही तर माझ्या बाळाकडे लक्ष कोण देईल.
भिजले ना मी सगळे.
ज्या गोष्टीला मी जास्त जपत होतो तेच नेमकं माझ्यापासून घडलं. हे शर्टावर शर्टवर माझ्या डाग पडला.
तुमच्या पण आणि माझ्या पण.
तुझ्या पण?
हे बघा,
मला तर लय बोलणे दिले तू रपारप. तुला तर बोलायची हिंमत नाही बाई माझी. मला परत प्रवास प्रवास खराब.
तुमचं लक्ष कुठे आहे माझ्याकडे? माझा माझ्या शर्टवर.
अगं मी येऊन सांगितलं तुला, तू नाही मला बोलली.
हा, मी काय सांगू तुम्हाला, पण मी बघितलंच असतं तुम्हाला, असं माझं लक्ष असतं तुमच्याकडे, तुमचं नसतं माझ्याकडे.
नाही म्हणजे तुझं काय म्हणणं? अगं तसं नाही, तुला ओरडण्याची हिंमत माझ्यात नाही ना बाई.
आ तुमचं लक्षच नाही ना.
प्रवास अख्खा खराब होईल आमचा, आमचा अख्खा प्रवास खराब होईल.
फोन मध्ये लक्ष कोणाचं असतं मग? माझ्याकडे लक्ष दिलं तर.
कोणता फोन? कोणता फोन? तुला फोन येतात दहा वेळा, मला नाही येत.
कोमल घरातचा फोन आलाय, थांबा.
हम्म आवरलं का ग बाई?
काय ग? कुठे आहे? घरात आहे.
अगं ती पोरगी लय डेंजर आहे. ती म्हणते मनातलं ओळखा माझ्या,
अगं माझ्याकडे लक्ष नाही ना त्यांचं, म्हणून
मनातलं ओळखा म्हणती. आता कसं मनातलं ओळखायचं हिच्या?
लक्ष नाही ना.
ऐक ना, आणि माझी वॉच आहे का तुमच्याकडं?
नाही ग बाई,
नाही
नाही ना, परत राहिली ना माझी.
नाही नाही, परत नाही राहिले आमच्याकडे.
कदाचित तिकडे बोईसरला राहिले असेल, सांगता नाही येत कदाचित,
आम्ही आता बाहेर का उभे असेल? पाऊस चालू आहे.
कारण की गाडीची चावी. हॅलो,
<laughs> ती अशीच पचका करून देते लगेच. बापरे, झालं आता गाडी उघडून नाही राहिली. बापरे, <laughs> मोबाईलवरून गाडी उघडायला बघतोय तर अजून जोरात पाऊस आला.
भिजले ना मी सगळे. जरा पकडा याला, पकडा आता.
अरे मी पण भिजलो. थाव थाव थाव. गाडी नाही उघडत आता टायमावरती, गाडी नाही उघडत आता टायमावरती बाई, काही खरं नाही.
भिजला तर लागेल ना तुला खिडकी खिडकी लागेल.
किती जोरात आला पाऊस अचानक बाई. पावसात भिजण्याचं कारण असं आहे की मी नेमकं आहे ना गाडीची चावी घरी विसरलो आणि गाडीत घुसायचं तर पाऊस जोरात आला. आता नैसर्गिक गोष्ट आहे पाऊस होणं, पण तरी बाई माझ्यावरच चिडू राहिली, म्हणते गाडी का नाही उघडली. काय खरं नाही. निघण्या अगोदरच स्वामी परीक्षा बघतायत काय हा, पण आम्ही येतोय अक्कलकोटला, सो दर्शन घेऊनच राहणार.
आम्ही सगळेजण पूर्णपणे भिजलोय आणि Coco पहिल्यांदा पावसात भिजलाय. <laughs> झोपेतनं उठून आलेला आहे. बघा कसा चेहरा पण सुजलाय, फक्त पाण्यातून बुचकळलंय त्याला, बाकी काय नाही गेलंय. <laughs> माझ्या बाळाचं टकलं पण दिसायला लागलं आता. टकलं झाकू का रे पिल्लू? तुला लाज वाटते का टकल्याची? ते आमच्या दोघांचं टेन्शन घेऊन घेऊन त्याचं टकलं पडलंय. ए Coco. सो चला, खूप पाऊस आला, बरोबर गाडीमध्ये बसायच्या वेळीच पाऊस आला आणि पूर्णपणे आम्ही भिजून गेलो. आणि प्रीतम मेन म्हणजे गाडीची चावी विसरली, प्रत्येक गोष्ट विसरत असतात. तिथे गाडी लावून आपण बोललो.
सो हो हो आलोय मी, गाडी स्टार्ट केली,
Hi, Hyundai welcomes you. Enjoy a pleasant and safe drive.
मोबाईलने गाडी उघडली, पण वेळेवर डॅचू दिला आम्हाला.
पण पाऊस पण कसा मुद्दाम.
ही आहे सगळ्या गोष्टी आता सेटल झाल्या आहे. Cocoचं आता जेवण चालू आहे. Cocoचे डोळे सुजलेले काय आहे तर त्याला आत्ताच झोपेतून उठवून आणलंय आम्ही, कारण त्याच्या झोप्यापायी ट्रेन नको निघून जायला आमची.
बरोबर.
आहे ना Coco? हाय कर सगळ्यांना.
हाय हाय, गुड मॉर्निंग. खातोय आता खाण्यामध्ये.
नाही झोपेतून उठलाय ना तो, त्यामुळे आता काही नाही. आम्ही हाय करतो त्याच्या वाटचा. हा त्याच्या मम्मीने तसं केलंच. तर आता प्रवासाला सुरुवात करतो आम्ही.
हाय बोलला.
आता तिकडे गेला. श्री गणेशाय नमः. स्वामी चला आम्ही येतोय तुमच्या दर्शनाला.
मिरची काहीच नको टाकू.
एक कोकाला द्या खायला मिरची.
<laughs> नको मिरची त्याला.
त्याला घरी बरं आहे, रस्त्याने मिरची नको. घरी दिले तर आपल्याला काही करता येतं, पाणी वगैरे. हा का? हा, आणि किंचित हलकच वाटलं तर टाक मीठ.
काय मीठ?
हा, हलकस, म्हणजे थोडीशी चव येईल त्याला. मी खिचडी आणली, त्याला खिचडी खाऊ घालते आता, पण मग तेव्हा उशीर होईल ना. तू जरा लेट येशील तर मग ते गरम गरम राहील असं.
बर.
हा, आणि छोट्या छोट्या डब्यात आण, बाकी काही नको आणू.
अजून काय?
अजून काही नाही. ल- लवकर लवकर निघा, पावसाची ट्रेन उशिरा वगैरे होत असतात.
अजून मग? हा, आम्ही निघतो.
हम्म त्याच्यामुळे
अजून काय घ्यायचं होतं का आपल्याला?
तुला मी अं, सांगितलेलं ना शॉल.
तर आमचं अचानक
अचानक का ठरलं अक्कलकोट जाण्याचं? तर ऍक्च्युली अचानक नाही ठरलं. ज ज्या दिवशी तुम्हाला आठवत असेल प्रियाची प्रेग्नन्सी न्यूज आली होती, म्हणजे आम्हाला तीन महिने अगोदर, आम्ही तीन महिन्यानंतर तुम्हाला सांगितलं, पण ज्या दिवशी आम्हाला फर्स्ट टाइम कळालं होतं की प्रिया म्हणजे प्रेग्नेंट आहे, त्या दिवशी मी म्हणजे त्याच्या एक महिना अगोदरच आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. तुम्ही आमचा तो जुना ब्लॉगही बघितला असेल.
हा
तिथे मी म्हणजे बोलताना की प्रार्थना करून आलो होतो, देवा जसं पण मला संतती प्राप्ती होईल मी तुझ्या दर्शनाला येईल. आणि कोकोच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्हाला जायचं होतं, पण असं वाटलं की खूप पाऊस आहे आणि नुसता मनात विचार चालू होता. परंतु ते म्हणतात ना, स्वामींकडे स्वामी स्वतः बोलतात आपल्याला. तर अचानक कोमलचा फोन आला आणि ती बोलली की आपण जाऊया अक्कलकोटला. आमची चर्चा चालू होती त्यांच्यासोबत की अक्कलकोटला जायचंय एकदा.
हा
माझी आणि माझ्या मामाची पण चालू होती, म्हणजे अक्कलकोटला जाऊया.
चालूच होती चर्चा.
पण अचानक कोमल बोलली की बॉबीच्या वाढदिवसाच्या दिवशी जाऊ. आणि मग मी म्हटलं की एकदम भारी. कोमल बोलली की बॉबीचा बर्थडे असं पण आम्हाला सेलिब्रेट करायचा नाहीये, तर मग आपण दर्शनाला जाऊ, एक चांगला दिवस पण.
हा
मी म्हटलं चल, मला पण कोकोला घेऊन जायचंय स्वामींच्या दर्शनाला. आणि अचानक आमचा प्लॅन झाला, मग लगेच सुट्टी टाकली आणि आम्ही निघालो.
निघालो.
आता तू बोला.
तर आम्ही निघालोय आता आणि प्रवास सुखाचा होऊ एवढीच प्रार्थना. काय म्हणता तुम्ही?
ते तर ऑब्व्हियसली मी तर स्वामींना तेच बोललो की आम्ही तुमच्याकडे येतो दर्शनाला, प्रवास सुखाचा करून द्या आणि आमच्या कोकोला घेऊन येतो, त्याची एक्साइटमेंट जास्ती आहे ना कोको?
आम्ही रात्रीला पोहोचू. वंदे भारतने निघालोय, वंदे भारतने जातोय. येताना आम्ही ट्रॅव्हलने येणार आहे. टेन्शन झाले पण मला खूप त्रास होतो म्हणून.
तिला आताच मळमळ सुटली.
पण आम्ही वोटिंग केलं ना की कोणाचे जास्त वोट मिळतात, तर ह्या तिघांचे ट्रॅव्हल मध्ये वोट होते, मग माझं एकटीचं म्हटलं जाऊ द्या.
आता आता प्रॉब्लेम काय माहिती का, हिचा आहे ना, हिचा विषय असा झाला आहे की
विषय हा विषय असा पण आहे की वंदे भारत आलो पण असतो, म्हणजे वंदे भारतनेच हे लोक बोलले आणि मी पण बोलली, पण विषय काय, तिकडनं सकाळी सहालाच ट्रेन असते आणि पाचला उठून स्टेशनवर येऊन उभं राहणं आणि हे बाळाला घेऊन येते गोष्टी काय होणार नाही.
परत पहिले
त्याच्यामुळे विचार केला की चला ट्रॅव्हलनीच बेस्ट आहे.
काय माहिती का, आता तुम्हाला खरं आमचा टूर प्लॅन सांगतो कसा झाला.
चालू डिसिजन झाली अक्कलकोटला जाण्याची आणि ठरलं की कसं जायचं. तर पहिले सगळ्यात पहिले विचार आला की गाडीने जायचं. पण गाडीने जायचं म्हटलं तर एक तर या मॅडमला तीन दिवस पूर्वी म्हणजे तीन दिवसाचा प्रवास कसा तीन दिवसाचा प्रवास कसा होणार आहे त्याच्या अगोदरच विचार करून करून हिला मळमळ सुटते.
दोन दिवस आधी तेच रात्री, त्याच्यामुळे रात्रभर झोप आली नाही आणि आता डोकं दुखतंय.
नाही, हे माझं तर बोलणंच पूर्ण होऊ देत नाही, ती कधी पण असं अर्धच करते. मग आम्ही ठरवलं की वंदे भारतने जायचं. अगं तू कुठे चाललं तुझा कॅमेरा मी दिसतोय का?
बरोबर आहे, बरोबर आहे, दिसताय तुम्ही, बोला.
तर मग यांनी ठरवलं की आपण वंदे भारतने जाऊ. पहिले तर बोलत बोलत होती की विमानाने जाऊ. मी म्हटलं अगं सोलापूरचं एअरपोर्ट बंद आहे, पण तरी तिला शाश्वती नव्हती, त्याच्यावरून दोन तीन दिवस भांडण काढलं. आणि दिसतोय का मी?
हो य.
हा सॉरी, तुला घेत जाय ना हसताना. हा तर दोन तीन दिवस त्याच्यावरून भांडण काढलं. मी म्हटलं एअरपोर्ट बंद आहे तर त्याच्यात माझी चुकी काय आहे?
तर माझी इच्छा होती की पटकन जाऊन पटकन येऊ ना असं.
अरे तुझी इच्छा जरी पण एअरपोर्ट बंद आहे ना, एअरपोर्ट काय मी बंद केलंय काय?
तर मला ते माहित नव्हतं ना बंद आहे म्हणून, पण मी तुम्हाला बोलत होती बघा एकदा ट्राय करा,
अरे मी माझ्या माझ्या बेंबीच्या डेटापासून ओरडून ओरडून सांगत होतो तुला की बाई एअरपोर्ट बंद आहे.
कारण की ट्रॅव्हलनी आणि ट्रेननी जेवढा खर्च येणार तेवढा त्यांनी तिकीटनी म्हणजे विमानाच्या तिकीटने पण येणार, म्हणून मी त्यांना बोलले.
हे बघा, फिरायला जातोय तर खर्चाचं माझं काही हेच नाहीये. मी तुला हे सांगत होतो की ज्यांनी आपल्याला कन्व्हिनियंट प्रवास होईल आपण ते करूया. मग सगळं सोडून नंतर कोमल आणि मीच गाडी चालवायला राहतोय, बॉबी आणि हे मस्त आयती बसून राहते. त्याच्यामुळे मी म्हटलं की एक काम कर, रेल्वेने जाऊ. मग रेल्वे ठरली. आता रेल्वे ठरली तर त्याच्यानंतर विषय काय आला नंतर, एक तर रेल्वे जाताना तर संध्याकाळी चारला आहे ते मस्त आहे, पण येताना तिकडून पहाटे सहाला आहे. आणि मागच्या वेळेस आमचे हाल असे झालेले की आम्ही दोघंच होतो आम्ही दोघंच होतो तेव्हा, पण तेव्हा एक तर रात्री बारा एक वाजताच रिक्षावाल्याला सांगून ठेवणं, सकाळी ते पण टायमावर येतात का नाही त्याच्यावरती टेन्शन, प्लस हॉटेलपासून रेल्वे स्टेशन पर्यंत टायमात पोहोचू का नाही या भीतीने आम्हाला झोपच नाही आली.
रिक्षा नाही, चालत चालत पळत होतो.
झोपच नाही आली तर पहाटे चार वाजता उठून आम्ही स्टेशनकडे गेलो आणि तिला झाली मळमळ. मग आता पण तेच चालू होतं की पहाटे सहाचे नको, दुसऱ्या ट्रेन बघितल्या पण सगळे रिझर्वेशन फुल होत्या, कारण आम्ही ऐन टायमातच रेल्वे बुकिंग करत होतो.
बरोबर, एक्झॅक्टली बरोबर सांगितलं त्यांनी.
हा तर मग आता मी काय म्हटलं की दोन दिवस हॉटेलला स्टे करण्यापेक्षा स्लीपर क्लासने आम्ही गोव्याला गेलो होतो तेव्हा एकदम मस्त प्रवास झाला.
पण गोव्याला जाताना तुम्ही सगळे झोपले होते, फक्त मी एकटी जागी होते.
पण मला हा हे तू आत्ता सांगतीये, तेव्हा नाही बोलली तू हे.
अहो बोलली नाही म्हणजे काय करणं, कोणाला बोलू, कोण ऐकूनच घेत नाही माझं. मेन म्हणजे तुम्ही
बापरे. बरं मला एक सांग, हिला ट्रेल रेल्वेचा आता प्रवास तर नको, हिला कारचा प्रवास नको, हिला त्या स्लीपर कोचचा प्रवास नको, विमानाचा प्रवास आवडतो पण आता ते तिथे अवेलेबल नाही, मग तुला न्यायचं कसं आम्ही?
उडत उडत
उडत उडत लयच मजा आहे तुझी, उडत उडत सगळ्या गोष्टी कसं आहे माहिती आहे आता.
खरंच मला तुम्हाला सांगू, मी रात्रीला मी जेवण केलं, सकाळपासून मला काहीच खाण्याची इच्छा नाही होते. आता किती वाजले, एक दीड वाजत आला. मला बिलकुल, कारण मला इतकी मळमळ सुटली, फक्त विचारांनी जायचंय मग. आणि मी ह्या लोकांना सांगितलं ना मला मळमळ होती मळमळ होती, तर हे म्हणतात दहा वेळा मळमळ शब्द काढू नको, आम्हाला पण होती तुझ्यामुळे.
आणि हे आता ऐका, बरोबर आहे, तू सगळ्यांमुळं म्हणजे तू तुझ्यामुळं स्वतः सगळ्यांचा मूड स्पॉइल करून टाकते माहिती का.
त्याच्यामुळे मी बोलणंच सोडलंय.
हा बरं झालं, तू स्वतः तुझीच मळमळ स्वतःच घोटत राहायची ती मनातल्या मनात, आम्हाला नाही सांगायचं ते कौतुक, तुझं कौतुक लय राहतं. तर आता तुम्हाला माहिती आहे आज जाण्याचा आनंद नाही, दर्शनाचा आनंद नाही, तिला टेन्शन असं आहे की परवा यायचं बसनी आहे आणि म्हणून आत्ताच मळमळ सुटली तीन दिवसापूर्वीच. काय जिंदगी तुझी बाई. तर कोकोला मोठ्यापणे असं समजलं तर लय टेन्शन राहील.
काय नाही होणार, तर बरोबर
तो कुठंच नाही, आम्ही दोघंच माय आम्ही दोघंच बापलेक फिरत जाऊ सगळीकडं.
फिरा ना मग.
हा डॅडीज बॉय व्लॉग राहील तेव्हा आम्ही फक्त टूर अँड ट्रॅव्हल करू. हा
किती भयंकर पाऊस लागलाय बघा आम्हाला रस्त्याने. बाप रे बाप, म्हणजे एवढा त्याला काय बोलतात, वायपर एवढा फास्ट केलाय तरी सुद्धा काहीच दिसत नाही, इतका खतरनाक पाऊस चालू आहे.
काय दिसतच नाहीये, दिसतच नाही. मेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल निभाता कोई. आम्ही थांबलोय अटल सेतूच्या सुरुवातीलाच वॉशरूमसाठी. थोडंसं पहिले हलकं होऊन जावं मग प्रवास करावा, कारण आता एकदा म्हणजे आता आम्ही दीड तास अगोदरच स्टेशनला पोहोचतोय. ट्रेन आहे चार वाजता आणि आम्ही पोहोचणार आहे तिथे अडीच वाजता. सो पुन्हा टेन्शन नको ना, त्याच्यामुळे आताच हलकं होऊन घेतोय. ती पण आमचा ब्लॉग घेत आली आहे. बघ तुझी मम्मा कोको.
काय बघतो रे माझ्याकडे, बघितलं नाही का तुम्हाला?
तर आम्ही आमची गाडी पार्क केली आहे दादरमध्ये रोहित दादाच्या घरी. रोहित दादा कोण तर ज्यांनी बॉबी दादाच्या बॉबीच्या घराचं इंटेरियर केलेलं ते रोहित दादा, त्यांच्या घरी गाडी पार्क केली. आणि <clears throat> आता इथून ओला बुक करून चाललो, ओला नाही टॅक्सी बुक करून चाललो आम्ही रेल्वे स्टेशनला. मग तिथून आमची चार वाजताची वंदे भारत आहे. फोन असेल कोमलचा कदाचित,
पोहोचले असतील.
नाही किट्टूचा फोन आहे. सो फायनली पोहोचलो आम्ही. आम्हाला आमचे सीट्स मिळाले, पण दरवेळेस प्रमाणे आमचा प्रॉब्लेम असा झाला की उलट्या साईडला सीट मिळाली.
बसलोय आम्ही उलट्या साईडला, आणि खिडकी पण नाही भेटली म्हणून आम्ही दुसऱ्यांच्या सीटवर बसलोय तोपर्यंत.
बरं आहे, कल्याणपर्यंत कोणी उठवायला नको आम्हाला, नाहीतर मग प्रॉब्लेम होऊन जाईल. आता सगळ्यात पहिले तर आम्ही चार वाजले असं, पण आता पंधरा कल्याण स्टेशन सोडल्यानंतर मस्त चहा वगैरे येईल, स्नॅक्स येतील. तुला तर लय भूक लागली असेल, इथं जेवली नाही सकाळपासून एक्साइटमेंटमध्ये.
स्टेशन से आने वाले सभी यात्रियों का स्वागत करती है।
तो जसं की पाच वाजलेत आणि कल्याण सोडलंय. कल्याण सोडल्यानंतर आम्हाला ट्रेनमध्ये नाश्ता मिळालाय. हे बघा हा नाश्ता, आणि नाश्त्यासोबतच आम्ही जागा पण स्वीप केली आहे. बॉबी माझ्यासोबत बसलेत आणि कोमल मागे प्रिया सोबत बसले. सो हा
Ladies ladies gents gents. ऍक्च्युली मला कोमलचं तोंड बघून बघून आलाय कंटाळा. सो जरा नवीन तोंड बघण्यासाठी मी इथे बसलोय
म्हणजे माझं तोंड नवीन आहे त्यांच्यासाठी.
आफ्टर व्हेरी लॉंग टाइम.
हा सो आम्ही बसलो, खूप दिवसानंतर भेटलो म्हणून गप्पा मारत बसलो आणि त्यात भूक लागली होती, तेवढ्याच स्नॅक्स आलेत. स्नॅक्सला असं म्हणजे काही जास्त स्पेशल नाही, बट ठीकठाक आहे. समोसा एक, बाकी कच हां सॉरी कचोरी आहे, कचोरी, बाकी मग बिस्किट्स वगैरे.
हा काय कचोरी
सो आता पुणे सोडल्यानंतर मे बी आठ साडेआठच्या दरम्यान डिनर येतं. माझ्या व्हाईट शर्टवरती नेमका चहा पडला, ते चहा उचलायला गेलो आणि तेवढ्यात ते पडलं. बघा पूर्ण शर्ट खराब झाला माझा. आता टी शर्ट चेंज करतो.
यात्रा करने के लिए आपका धन्यवाद।
सात वाजलेत, पुण्याला पोहोचली ऑन टाइम. सो आता इथून बरीच गाडी रिकामी आहे, त्यामुळे आम्ही आमचे सीट्स चेंज करतोय, कारण असं उलटं बसायला काही मजा येत नाही.
थोडं
कोकोनी डोकं डोकं फोडलं, डोक्याने तिचं तोंड फोडलं.
यांनी मारलं ना डोक्यावर जोरात. हम्म.
लिपस्टिक लावायची गरज नाही, बघू दे.
मगाशी जास्त सुजलं होतं, आता कमी झालं.
मग मिशन सक्सेस झालंय आमचं. आम्ही फायनली जागा मिळवली आहे.
बिझनेस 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 क्लास भेटलाय आम्हाला.
पण ती माहित नाही किती वेळ आहे काय.
हा आता काय, आता डायरेक्ट स्टॉप सोलापूर.
हा
हो अजून एक आहे मध्ये, पण तो त्याच रिजन मध्ये
नाही ह्यो नाही बोलतोय, नाही बोलला.
नाही आहे. कोकांग कोकांग हे कोकांगला उपमा बनवून आणलाय कोमलने, मस्त एकदम.
उपमा खातोस? उपमा खातोस?
सो पोहोचलोय आम्ही अक्कलकोटला, सॉरी सोलापूरला. आता इथून हॉटेलला चाललोय,
आवाज नाही येणार.
डबिंग करायची नंतर. ॲट the end आम्हाला हॉटेल भेटलंय. जो स्ट्रगल झाला तो रिअल होता आणि तो तुम्ही बॉब कोमलच्या व्हिडिओमध्ये बघा. खतरनाक थकलोय म्हणजे तुम्हाला सांगतो, अक्षरशः मोबाईल हातात पकडून बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. इतका मस्तकात राग चालू आहे मला, इतका राग चालू आहे.
फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त.
Credit goes to my wife, my beautiful wife.
माझ्यामुळं काहीच नाहीये, कारण की मला सांगितलं होतं जे तेच मी बोलले, बाकी काय नाही.
असं आहे. सो
यांना रिव्ह्यू दिले ते रिव्ह्यू आवडले नाही म्हणून रिजेक्ट झालं.
बॉबीचा बर्थडे आपल्याला उद्या गाजवायचा आहे. उद्या आपण मस्त सेलिब्रेशन करू. तोपर्यंत भेटूया उद्याच्या ब्लॉगला. हा ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.